राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट किसान सभेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा आढावा बैठक, पक्षप्रवेश सोहळा व नियुक्ती मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तरी किसान सभेचे मराठवाडा अध्यक्ष रज्जाकभाई शेख यांनी कार्यकर्ते पदाधिकारी यांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. राष्ट्र
आपली छत्रपती संभाजीनगर येथे आढावा बैठक होती, आपण काय सांगाल?
जय जवान जय किसान. मी रज्जाक शेख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट किसान सभा मराठवाडा अध्यक्ष. येणाऱ्या एक तारखेला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभेच्या वतीने मराठवाडा विभागीय बैठक, पक्षप्रवेश सोहळा व नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात येणार आहे. त्या त्याकरता ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे किसान सभेचे अध्यक्ष माणिकराव कदम साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष औरंगाबाद संभाजीनगर औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष कैलास पाटील साहेब, तसेच लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, तसेच गेवराईचे आमदार विजयरा विजयराजे पंडित साहेब, तसेच पाथरीचे आमदार राजेश विटेकर दादा, तसेच महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस रवींद्र तात्या तौर, तसेच जालना जिल्हा अध्यक्ष अरविंद अण्णा चव्हाण व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पडणार आहे. तरी मराठवाड्यातील सर्व नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व तळ तळागाळातील कार्यकर्त्यांनी एक तारीख एक तारखेला संभाजीनगर औरंगाबाद येथे कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे मी जाहीर आवाहन करतो. जय जवान जय किसान.